हॅलो फूडीज, तर आज आपल्या फूड स्पॉटमध्ये बनणार आहे सगळ्यांचे फेवरेट असे गुलाबजामुन, ज्यासाठी आपल्याला लागणार आहे दोन कप मिल्क पावडर, एक चमचा तूप, अर्धा ग्लास दूध, छोटा अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि एक वाटी साखर आणि तीन विलायची. तर चला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले आपल्याला बेकिंग पावडर आपल्या मिल्क पावडरमध्ये टाकायचे आहे आणि त्यानंतर एक चमचा तूप आपल्याला आपल्या मिल्क पावडरमध्ये मिक्स करायचे आहे. आपल्याला आपले तूप व बेकिंग पावडर छान प्रकारे मिल्क पावडरमध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. आपले मिल्क पावडरमध्ये तूप आणि बेकिंग पावडर छान प्रकारे मिक्स झाल्यानंतर आपण यामध्ये थोडे थोडे दूध टाकून याला छान प्रकारे एक डो तयार करून घेणार आहोत. तर चला आपण यात थोडेसे दूध टाकूया व याचा छान प्रकारे डो तयार करून घेऊया. दूध हे थोड्या थोड्या प्रमाणात टाकायचे आहे, ज्यामुळे आपला डो खूप जास्त पातळ होणार नाही. कारण डो समजा जास्त रनी झाला तर आपले गुलाबजामुन छान बनत नाही. त्यामुळे दुधाचे प्रमाण थोडेसे जपून व थोड्या थोड्या प्रमाणातच आपल्याला घालायचे आहे. तर आपला डो हा छान प्रकारे रेडी झालेला आहे. आपण यामध्ये थोडंसं आणखीन वरतून तूप टाकूया आणि डोला मॉइस्ट करण्यासाठी त्याला पुन्हा थोडेसे तूप त्यावर पसरून घेऊया. तूप तर आपला गुलाबजामुनचा डो एकदम रेडी झालेला आहे. आपण याला थोडा वेळ झाकून ठेवणार आहोत. थोडा वेळ रेस्ट दिल्याने डो आणखीन स्मूथ हो होऊन जाईल. तर चला आपला डो रेडी होस तर आपण आपल्या साखरेची चाचणी बनवून घेऊया. साखरेची चाचणी बनवण्यासाठी आपल्याला पॅनमध्ये साखर आणि आपल्या विलायची टाकून द्यायच्या आहे आणि आपण एक वाटी साखर घेतलेली आहे, तर आपण यामध्ये त्याच वाटीने मेजर करून दोन वाटी पाणी घेणार आहोत. पाणी साखरेमध्ये छान प्रमाणे मिक्स करायचे आहे आणि नंतर दोन तीन उकळ्या येऊ द्यायच्या आहे, ज्यानंतर आपला पाक रेडी होऊन जाईल. तर आपण साखरेला छान प्रमाणे पाण्यात मिक्स करून घेणार आहोत. तर आपली साखर छान प्रमाणे पाण्यात मिक्स झालेली आहे आणि आपल्या साखरेला उकळी देखील येत आहे. एक दोन उकळ्या आल्यावर आपण आपल्या पाकामध्ये थोडेसे एक चमचा दूध टाकणार आहोत. तर आपल्या पाकाला छान प्रकारे उकळी आलेली दिसून येत आहे. आपण यामध्ये थोडेसे दूध टाकूया, एक किंवा दोन चमचे दूध टाकायचे आहे आणि हे दूधही आपल्याला छान प्रमाणे मिक्स करून घ्यायचे आहे.
दूध मिक्स झाल्यानंतर याला उकळी येऊ द्यायची आहे. दूध टाकल्यानंतर आपल्याला पाकाला कमी गॅसवर उकळू द्यायचे आहे तोपर्यंत जोपर्यंत यावर थोडासा ग्रे कलरचा लेअर येत नाही. तर आपण आपल्या पाकाला कमी गॅसवर उकळू देऊया. तर आपल्या साखरेच्या पाकावर आपल्याला ग्रे कलरचा लेअर आलेला दिसून येतोय. तर हा लेअर आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण गॅस बंद करून घेणार आहोत आणि आता गॅस बंद केल्यानंतर आपण आपला पाक एका चाळणीतून गाळून घेणार आहोत छान प्रकारे. तर आपला पाक एकदम छान प्रकारे रेडी झालेला आहे. आपण त्याला छान प्रकारे गाळून घेतलेला आहे. तर चला पाक थंड होण्यासाठी आपण त्याला थोड्या वेळ साईडला ठेवूया आणि आपला जो गुलाबजामुनचा डो आहे त्याच्यापासून छोटे छोटे आपण गुलाबजामुनचे बॉल्स तयार करून घेऊया. तर आपल्या गुलाबजामुनच्या डोला आपण छोट्या छोट्या तुकड्यात डिवाइड करून घेतलेला आहे. तर आप-, आता आपल्याला यापासून छान छोटे छोटे बॉल्स तयार करायचे आहेत, ज्यासाठी आपल्याला हाताला तूप लावून घेऊन किंवा तेल लावून घेऊन याला छान प्रकारे गोल आकारामध्ये वळून घ्यायचं आहे. आणि वळताना लक्षात ठेवायचं आहे की यामध्ये कोणतीही रेघ राहता कामा नये. तर आपण आपले गुलाबजामुनचे बॉल्स एकदम रेडी केलेले आहेत. तर आपण आता याला तळून घेणार आहोत. गुलाबजामुन तळण्यासाठी पहिले पॅनमध्ये तेल घ्यायचे आहे आणि नंतर कमी व मीडियम फ्लेमवर गुलाबजामुन छान प्रकारे तळून घ्यायचे आहे. आपण आपले बॉल्स गुलाबजामुनचे यामध्ये टाकूया तेलात आणि हळूहळू गुलाबजामुनच्या बॉल्सला हलवत राहायचे आहे आणि मीडियम आणि आपण आपले सर्व गुलाबजामुनचे बॉल्स यामध्ये टाकलेले आहेत. तर आपल्याला आपले गुलाबजामुनचे बॉल्स मीडियम व कमी फ्लेमवर छान प्रकारे तळून घ्यायचे आहेत. आपले गुलाबजामुन छान प्रकारे तळून झालेले आहेत. आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर आपले गुलाबजामुनचे बॉल्स आपण छान प्रकारे तेलामध्ये गोल्डन कलर येईपर्यंत तळून घेतलेले आहेत. तर चला आता आपले सर्व बॉल्स आपण आपल्या तयार केलेल्या साखरेच्या पाकात टाकूया. आपले सर्व बॉल्स आपण एक एक करून आपल्या साखरेच्या पाकात टाकून देऊया. आणि साखरेच्या पाकात टाकल्यानंतर आपल्याला अर्धा तास गुलाबजामुनला असेच ठेवायचे आहे, ज्यामुळे गुलाबजामुनचे बॉल्स छान प्रकारे पाक सोक करून घेतील. तर अशाप्रमाणे फूडीज आपले गुलाबजामुन एकदम रेडी आहेत. चला याला आपण एका बोलमध्ये सर्व करून घेऊया. तर फूडीज आपले गुलाबजामुन एकदम छान प्रकारे रेडी झालेले आहेत. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. We will see you in next video.